भारतातील शेतकऱ्यांना भारतीय हवामान खात्यातील संबंधिताकडून असे सांगण्यात आले की यावर्षी लवकरच पाऊस येईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेती मशागतीचे काम आटपून पेरणीसाठी सज्ज झाले. परंतु वरुण राजा शिवसेना बंडखोर आमदाराप्रमाणे दूर निघून गेल्यामुळे अनेक दिवसापासून भूमीवर फिरकले नसल्यामुळे बळीराजा हा चिंतातूर आहे. वरुण राजा बरसण्याचा आणि धर्तीवर येण्याचा इशारा देण्यासाठी आकाशात ढग जमा होतात, परंतु वादळ वाऱ्यामुळे जमलेले ढग निघून जातात आणि उन्हाळ्याप्रमाणे कडाक्याची ऊन पडते. वरुण राजाने शेतकऱ्यावर, कृषी केंद्रावर, व्यापाऱ्यावर, मजुरांवर कृपादृष्टी व्हावी यासाठी नेर तालुक्यातील कृषी कंपनी कर्मचाऱ्यांनी आणि महावीर कृषी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने वरुण राजाला साकडे घालण्यासाठी महावीर कृषी केंद्रासमोर महाअन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अन्नदानाचे उद्घाटन नेर तालुका कृषी अधिकारी यांनी स्वतःच्या हस्ते शेतकऱ्यांसह इतरांनाही आनंदाने वाटप केले. यावेळी अजित सीडचे, हर्षल राऊत, पारस सीडचे, सागर खोंडे, राहुल बेले, रणजित खवले, गफार शेख, अंकुर सीडचे, मेघराज हरसुले, नवभारत सीडचे अतुल गुल्हाने इत्यादी कृषी कंपनी युनियनचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महावीर कृषी केंद्राचे संचालक राजेश सिंघवी यांनी केले.
नमस्कार, अ, मी तालुका कृषी अधिकारी नेर. अ, तर कंपनीमार्फत आणि जे महावीर कृषी केंद्र आहे नेर, तर यांच्यामार्फत हा अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे की अ, पावसाने आगमन करावं आणि शेतकरी राजा खरंच पावसाच्या खूप अ, आतुरतेने वाट पाहतोय आणि त्यासाठी पावसाने यावं त्यासाठी अ, जे काही साकड घातलेला आहे, तर त्या तो जो काही कार्यक्रम राबवलेला आहे तो अतिशय चांगल्या रीतीने राबवलेला आहे. त्याबाबत मी अ, महावीर कृषी केंद्र आणि कंपनीवाल्यांचे आभार व्यक्त करते.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.